राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
गुड मॉर्निंग, मी सुदेशना दुतमल. आपण ऐकत आहात नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स. रिझर्व्ह बँकेने रेपो रेट बदलल्याने गृह व इतर कर्ज स्वस्त होण्याची शक्यता. सचखंड व श्रीगंगानगर एक्सप्रेस आजही उशिरा सुटणार. पेट्रोल डिझेल आणखी स्वस्त होण्याची शक्यता. आर्यवैश्य कोमटी समाजाला ओबीसी मध्ये समाविष्ट करा, आरक्षण कृती समितीची मुख्यमंत्र्यांकडे मागणी. नांदेड जिल्ह्यातील सहा लाखपेक्षाही अधिक दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना अनुदानाचा लाभ मिळणार. आता बातमीपत्र विस्ताराने. रिझर्व्ह बँकेने रेपो रेट बदलल्याने गृह व इतर कर्ज स्वस्त होण्याची शक्यता आहे. दर पंधरवाड्याला घेतल्या जाणाऱ्या पतधोरण आढावा समितीच्या बैठकीत आज रिझर्व्ह बँकेने आंतरबँक कर्जावरील व्याजदर पॉईंट पंचवीस टक्के कमी केला आहे. त्यामुळे रिझर्व्ह बँकेकडून मिळणारा कर्ज पुरवठा स्वस्त झाला आहे. याचाच फायदा बँकच्या ग्राहकांना बँक देण्यास तयार आहेत, असे संकेत भारतीय स्टेट बँक व H D F C bank प्रमुखांनी दिले आहे. उत्तर भारतात पडलेल्या धुक्यामुळे नांदेड रेल्वे स्थानकातून सुटणाऱ्या सचखंड एक्सप्रेस व श्रीगंगानगर एक्सप्रेस या आज नियमित वेळांपेक्षा उशिराने धावणार आहेत. हुजूर साहेब नांदेड सचखंड एक्सप्रेस ही सकाळी साडेनऊ वाजता सुटणारी गाडी आज रात्री सव्वा अकरा वाजता सुटेल, तर श्रीगंगानगर एक्सप्रेस ही सकाळी अकरा वाजता सुटणारी गाडी आज दुपारी तीन वाजता सुटणार असल्याचं रेल्वे विभागाकडून कळविण्यात आलं आहे. पेट्रोल आणि डिझेलच्या किमती पुन्हा एकदा कमी होण्याच्या मागावर आहेत. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार पेट्रोल आणि डिझेल दोन रुपयांनी स्वस्त होऊ शकते. हे दर गुरुवारच्या मध्यरात्रीपासून लागू होऊ शकतात. या किमती पुन्हा ढसळण्याचे कारण आंतरराष्ट्रीय बाजारातील क्रूड ऑइलच्या ढसळलेल्या किमतीच आहेत. सध्या क्रूड ऑइलचा एका बॅरलसाठी पंचेचाळीस डॉलर इतका खर्च येतो. यापूर्वी डिसेंबर महिन्यात पेट्रोल डिझेलच्या दरात प्रति लिटर दोन रुपये घट झाली होती. मुंबईमध्ये पेट्रोल अडुसष्ट पॉईंट शहाऐंशी रुपये प्रति लिटर तर डिझेल सत्तावन्न पॉईंट एक्क्याण्णव प्रति लिटर, तसेच दिल्लीमध्ये पेट्रोल एकसष्ट पॉईंट तेहतीस रुपये तर डिझेल पन्नास पॉईंट एकावन्न रुपये प्रति लिटर आहे. वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
नांदेडच्या खवय्यांसाठी शुद्ध शाकाहारी व रुचकर भोजनाची उत्तम व्यवस्था.
राजस्थानी गुजराती थाली पार्सल सोबतच उत्कृष्ट सेवा.
फक्त दुर्वांकूर हॉटेलमध्येच.
शहराच्या मध्यवस्तीत वसलेले व वातानुकूलित असलेले.
फक्त आणि फक्त दुर्वांकूर हॉटेल.
थालीची वेळ सकाळी अकरा ते साडेतीन पर्यंत.
आणि सायंकाळी सात ते अकरा पर्यंत.
Kitty party, get together party, लग्न, वाढदिवस पार्टी व इतर शुभ कार्य करायचे मग चिंता कशाला?
दुर्वांकूर हॉटेल सोबत आकाश फंक्शन हॉल आहे ना सोबतीला.
एक वेळेस नक्की भेट द्या.
संपर्कासाठी पत्ता आयुर्वेदिक कॉलेजच्या समोर, कुटुंब फॅशनच्या बाजूस, वजिराबाद, नांदेड.
संपर्क
नव्याण्णव एकवीस शून्य दोन बावीस एकवीस,
अठ्ठ्याण्णव पन्नास बावीस बावीस एकवीस.
नव्याण्णव सत्तर चौऱ्याण्णव तेहतीस सत्याऐंशी.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा flower and flowers, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड, तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क चौऱ्याण्णव तेवीस शून्य तीन पन्नास पस्तीस.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. नांदेड जिल्ह्यात दुष्काळाची भीषण परिस्थिती असून राज्य शासनाने नांदेड जिल्ह्यातील दुष्काळाने बाधित असलेल्या एक हजार पाचशे पंच्याहत्तर गावातील सहा लाख ब्याण्णव हजार बेचाळीस शेतकऱ्यांना सहा लाखांपेक्षा अधिकही निधी वितरित करण्यात येणार आहे. नांदेडमध्ये दुष्काळाची परिस्थिती दिवसेंदिवस गंभीर होत चालली आहे. दुष्काळाने त्रस्त झालेल्या शेतकऱ्यांना शासनाकडून आर्थिक मदत मिळावी अशी अपेक्षा आहे. दरम्यान राज्य शासनाने नांदेड जिल्ह्याकरिता एकशे बत्तीस कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला आहे. नांदेड जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या मार्फत शेतकऱ्यांना त्यांच्या जमिनीनुसार धनादेश वाटप केला जाणार आहे. एकूण तीनशे वीस कोटी रुपये नांदेड जिल्ह्यातील दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना मिळणार आहे. मराठवाड्यासह नांदेड जिल्ह्यात आर्यवैश्य कोमटी समाज मोठ्या प्रमाणावर असून हा समाज खुल्या प्रवर्गामध्ये असल्याने शैक्षणिक व राजकीय आरक्षण नसल्याकारणाने समाजातील अनेक युवक आरक्षणाच्या अभावामुळे विविध शासकीय नोकऱ्या व शासनाच्या सोयी सुविधांपासून वंचित आहेत. त्यामुळे आर्यवैश्य कोमटी समाजाला ओबीसी प्रवर्गात समाविष्ट करून आरक्षण उपलब्ध करून देण्याची मागणी मुख्य आर्यवैश्य युवक मंडळाच्या वतीने मुख्यमंत्र्यांकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे.
आज असणारी काही वाढदिवस: जुगल किशोर धूत, राजेश घोगाडे, साईनाथ अनमवार, गणेश तोष्णीवाल, पंजाबराव काळे, अर्चना काबरा, विशाल रत्नपारखे, सतीश शर्मा, किरण जोगदंड, अतुल बनसोडे, कैलाश कराहाळे, यशवंत क्षीरसागर, सुनील मुळे या सर्वांना नमस्कार लाईव्हतर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शेवटी पुन्हा हेडलाईन्स. रिझर्व्ह बँकेने रेपो रेट बदलल्याने गृह व इतर कर्ज स्वस्त होण्याची शक्यता. सचखंड व श्रीगंगानगर एक्सप्रेस आजही उशिरा सुटणार. पेट्रोल डिझेल आणखी स्वस्त होण्याची शक्यता. आर्यवैश्य कोमटी समाजाला ओबीसी मध्ये समाविष्ट करा, आरक्षण कृती समितीची मुख्यमंत्र्यांकडे मागणी. नांदेड जिल्ह्यातील सहा लाखपेक्षाही अधिक दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना अनुदानाचा लाभ मिळणार. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचे हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया सायंकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार. जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.